ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1977 या शीर्षकाच्या लेखाचा भाग 8वा. सुषमाताई म्हणतात, वयाच्या 45शीत मी प्रथम स्वामींकडे गेले होते. म्हणजे आधीच खूप उशीर झाला होता. आता यापुढे एक मिनिट देखील फुकट घालवणं योग्य नव्हतं. त्यामुळे स्वामींची भेट झाली की सारखं त्यांना नाना प्रश्न विचारून शंका समाधान करून घेत असे. आधी संत मिळणं कठीण. परमभाग्यानं जर संत भेटले तर त्यांच्याकडून शक्य तेवढं ज्ञान प्राप्त करून घ्यावं हाच एक ध्यास मला होता. अवांतर गोष्टी, चेष्टा, विनोद यात मला रस नव्हता. पहिल्या भेटीपासून शेवटपर्यंत हाच दंडक मी पाळला होता. कारण माझ्याकडे जे काम देण्यात आलं होतं, प्रवचन करणं, सत्संग घेणं, ग्रंथलेखन, स्वतःची साधना यासाठी जास्तीत जास्त ज्ञान मिळवणं, तेही सद्गुरू मुखातून, हे आवश्यक वाटत होतं. स्वतंत्रपणे ग्रंथवाचन करणं जमत नव्हतं. काही वाचायला घेतलं की डोळे आपोआप बंद होत. त्यामुळे स्वामींचा अनुग्रह भेट झाल्यापासून वाचन बंद झालं होतं. इतर विषय सुटत चालले होते. स्वामी म्हणतात, माधव हा प्रेममय आहे. माधव म्हणजेच प्रेम. त्याच्याजवळ प्रेमाशिवाय दुसरं काही नाही. तुला जे वाटतं त्यात अनैसर्गिक काहीच नाही. नदी ही सागराकडेच जाणार. ती सागराला मिळाली की एकरूप. तू माझ्याकडे येतेस ना, आणखी कुणाबद्दल तुला काही वाटत नाही, मग काही चिंता करू नको. संपूर्ण झोकून दे स्वतःला. मागे काही ठेवू नको. कसलाही विचार मनात नको. ज्याच्याकडे तू आलीस तो महात्माच आहे. नारदांनी म्हटलंय, तो महात्मा नसेल तर ते जारकर्मासारखं होईल. तसं हे नाही. तू झोकून दिलंस तरी मी संपूर्ण सावध आहे. मी माझ्या ठिकाणी स्थिर आहे. काही वावगं होणार नाही. मर्यादा सुटणार नाही. शांत मनाने आनंदात राहा, प्रसन्न राहा. इथं 5 मिनिटं येण्यासाठी तू सारा दिवस खूप कष्ट करतेस, याची मला कल्पना आहे. म्हणून म्हणतो, या साऱ्या मंडळींसाठी तरी मी अजून राहणार आणि तुला देखील मी खूप मोठी मोठी करणार आहे.
आजपर्यंत तुझ्यावर खरं प्रेम कुणी केलंच नाही. खरं प्रेम तुला आता मिळतंय इथं आल्यावर, म्हणून तू मोहित झालीस. तुझ्या भाग्यानं तुझी मुलं फार चांगली आहेत, आता तुला कसलंही दुःख नाही. सुषमाताई म्हणतात, आज तुमच्या कन्येशी माझं बोलणं झालं आमच्या घरी, त्यावेळी मी तिला म्हटलं, तुमच्या दादांच्या वापरण्याच्या सर्व वस्तू स्वतंत्र असाव्यात, अंथरूण, पांघरूण, टॉवेल, फणी वगैरे. त्यांना स्वच्छता राहील, तुमचा विशेष आदरभाव राहील. देवाची उपकरणी जशी वेगळी ठेवतात ना, तसं सर्व असावं. हे माझे विचार बरोबर वाटतात का? आमच्या वडिलांच्या म्हणजे अप्पांच्या सर्व वस्तू अशा वेगळ्या असायच्या, स्वतंत्र. स्वामी म्हणाले, स्वामी स्वरूपानंदांचं सारं स्वतंत्र असं ताटवाटीपासून. सुषमाताई म्हणाल्या, तसंच तुमचंही सगळं स्वतंत्र असावं असं मला वाटतं. मी सगळ्या वस्तू आणून देईन, तुम्ही त्या स्वतंत्र ठेवण्याचं बघा. दुसऱ्या दिवशी मी तशी व्यवस्था केली. तुम्ही घेतलेलं मांजरपाट डबल ब्लीच करायला दिलं पाहिजे. आधी कडेला शिवण मारून द्या. कडा रुंद दुमडा म्हणजे दोरे सुटणार नाहीत. शिवून मग धोब्याकडे द्या. उशीचे अभरे पांढरेच असू देत, त्यावर मा असं अक्षर काढा. या मुली आनंदानं सुरेख विणून देतील तसं करून घ्या. काही व्यक्तींना स्वामी अगदी बारीक सारीक सूचना देखील करत असत आणि काहींच्या बाबतीत मोठे दोष दिसले तरी स्वामी काही बोलत नसत. मला त्यावेळेला वाटे असं का? पण आता लक्षात येतं की जी व्यक्ती आपण सुचवू त्याप्रमाणे स्वतःच्या आचार विचारात सुचवलेला बदल करण्याविषयी तत्पर असेल अशा व्यक्तीलाच ते काही सूचना करत. काही व्यक्ती माझंच बरोबर आहे तसंच मी वागणार अशा वृत्तीच्या होत्या, त्यांना स्वामी काही सांगत नसत. काही व्यक्ती स्वामींनी जे सांगितलं त्याच्या उलटच करायचं असं ठरवून वागत, त्याकडे स्वामी दुर्लक्ष करत. बहुतेक संतांना हेच धोरण स्वीकारावं लागतं असं दिसतं. प्रेम, करुणा, मुदिता, उपेक्षा. संतांची आज्ञा तत्परतेनं तंतोतंत पालन करणारा शिष्य एखादाच अगदी विरळा. म्हणूनच परमार्थ मार्गाच्या ध्येयाप्रत पोहोचणारा शिष्यही एखादाच सापडतो. सुषमाताई म्हणतात, दुसऱ्यासाठी कितीही केलं तरी त्यांना त्याची किंमत नसते. आपण वाटतं आपण आपल्यापुरतं बघावं. आपण आणि सद्गुरू, बाकीच्या लोकांशी आपल्याला काय करायचंय?
स्वामी म्हणतात, हे दुसरं टोक उपयोगी नाही. सर्वांसाठी करायचं, तेही सर्वांवर प्रेम ठेवून. मला देखील पुष्कळ ठिकाणी कार्यक्रमाला बोलवत नाहीत म्हणून मी त्यांच्यावर रागवायचं का, असा विचार मनात येणं हे मोठ्या साधकानं मोठ्या उंचीवरून एकदम खाली येणं असं आहे. हे बरोबर नाही. स्वामी पुढे म्हणतात, परमार्थ तसा सोपा आहे, संसार अवघड आहे. संसारात कोणतीच गोष्ट आपल्या हातात नाही. परमार्थातील सगळ्या गोष्टी आपल्या हातातील असल्यामुळं परमार्थ सोपा. परमार्थात जेवढं करू तेवढं आपलं झालं. संसारात जेवढं करू तेवढं आपलंच होईल असं सांगता येत नाही. म्हणून संसार असत क्षणभंगूर आहे. परमार्थ हा शाश्वत स्वरूपाचा म्हटला आहे. याचं कारण हे. मात्र परमार्थ करायला पाहिजे. परमार्थ हा केल्याशिवाय होत नाही. संसार न करताच होतो. एखाद्याच्या मनात असलं नसलं तरी बळजबरीनं संसार त्याच्या माथी येतोच. पंत महाराज बाळेकुंद्रीकरांनी स्वतः लग्न नाही केलं, पण आपल्या बंधूंच्या 9 मुलांचा संसार केला, कारण तो त्यांच्या गळ्यात पडला. अर्थात ते महान सत्पुरुष असल्यामुळं ते पूर्ण अलिप्त होते. म्हणजे मनात असो नसो संसार बळजबरीनं लादला जातो. संसाराचं तंत्रच असं की मनुष्य जन्माला आला रे आला की जो संसार सुरू होतो तो मरेपर्यंत, आणि मेला तरी तो संसार सोडत नाही. पुन्हा अशा आकांक्षा राहतात, मग जन्म घ्यावा लागे वासनेच्या संगे. पुनरपि जननम पुनरपि मरणम हे सारखं चालूच राहतं. असा संसार दुःख मूळ, त्याचा जिन्नस मसालाच दुःखाचा. परमार्थ आनंद स्वरूप. आपल्याला सुख आनंद पाहिजे तर परमार्थ करावा, पण परमार्थ न करता सर्व संसार केला जातो, त्यामुळे दुःख होतं. हे कळून देखील जागृती येत नाही. अशी लाखो माणसं आहेत. क्वचित एखाद्याला परमार्थाची गोडी लागते, आळंदी पंढरी करावी वाटते. बाकीच्यांना विचारा, त्यांना संसाराला वेळ नाही, मग परमार्थ कुठला? खरं तर परमार्थाची ओढच नसते, त्याची गोडीच नसते. नवल विषाचा पडीपाडू, गोड परमार्थ लागे कडू. जवळची माणसं जाताना पाहतो, संपत्तीचा नाश, आपला अपमान होताना पाहतो.
तरी संसाराला जळू चिकटते तसं आपण चिकटून राहतो. संसाराला चिकटा पण परमार्थ करा. काहीतरी केल्याखेरीज यातून अलिप्त स्थिती प्राप्त होत नाही, सुख आनंद मिळत नाही. परमार्थ कसा करावा याचं सांगोपांग विवरण भगवद्गीतेच्या ज्ञानेश्वरीच्या 11व्या अध्यायात आहे. म्हणून मला 11वा अध्याय महत्त्वाचा वाटतो. या भागाच्या वाचनाबरोबरच 1977 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण 1978 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.